जागरण गोंधळ ही दुर्दैवाने लोप पावत चाललेली महाराष्ट्राची लोककला आणि मनोरंजन म्हणून फक्त नाही, तर तिला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व सुद्धा तितकेच आहे. महाराष्ट्रात जागरण केले जाते ते खंडोबाचे किंवा कुलदेवाचे आणि देवीसाठी करतात तो गोंधळ. आपल्या सनातन हिंदू धर्मात देवी देवतांचे रात्रभर नामस्मरण, स्तुती, महती गात जागर करून सेवा करण्याचे शास्त्र आहे, परंपरा आहेच. त्यात खंडोबाचे जागरण विशेष, कारण त्या जागरणात भराडी, गोंधळी, वाघ्या मुरळी मंडळी आपली कला सादर करत त्यांच्या नृत्य गीत संगीतातून खंडोबाच्या संसाराची कहाणी, खंडोबाचं देखणं रूप, गुण वर्णन, त्याच्यातील प्रणयभाव, बानुबाईविषयी त्याला असलेली आत्मीयता, प्रेम, म्हाळसा बानाई यांच्यातील कलह, दोघी सवतींमधलं भांडण, दोन बायकांचा दादला म्हणून खंडोबाची ओढावलेली स्थिती, खंडोबाचा लग्न सोहळा, त्यातील थाटमाट, त्याचा पराक्रम, जेजूरगड, कडेपठारीचे वर्णन केले जाते. हे वर्णन लौकिक जीवनाच्या पातळीवरून, साध्या बोली भाषेतून आणि आपल्या मातीचा सुगंध घेऊन असल्याने वाघ्या मुरळीच्या या जागरण गीतांना एक वेगळेपण आलेले आहे. हे सर्व पाहताना ऐकताना मंत्रमुग्ध झाल्यासारखं होतं. खंडेराया, म्हाळसा, बाणाई या आपल्यापैकीच आहेत असा भाव त्यातून निर्माण होतो. दोन बायकांच्या दादल्याची फजिती, सवती सवतीतील कलह आणि स्त्री पुरुषातील प्रणयभाव यांचे हुबेहूब चित्रण वाघ्या मुरळी आपल्या सादरीकरणातून व्यक्त करतात. आपल्या घराण्याचे कुलदैवत खंडोबा असेल तर जागरण घालण्याची प्रथा महाराष्ट्रात प्रचलित आहे. एरवी कधी नसेल जमत तरी अशा घराण्यात लग्न, वास्तुपूजन प्रसंगी किंवा खंडोबाच्या उपासनेतील एक विधी जशी चंपाषष्ठी आहे तेव्हा नवस फेडण्याच्या निमित्ताने वगैरे आवर्जून जागरण गोंधळ केले जाते. खंडोबाचं जागरण केल्याशिवाय घरातल्या मंगल कार्याला पूर्णत्व येत नाही अशी श्रद्धा जनमानसात आहे. देवघरातील देवांची शक्ती जागी करण्यासाठी त्या शक्तीची कृपा आपल्याला मिळावी आणि आपलं जीवन सुखी व्हावं या उद्देशाने जागरण केले जाते. यामध्ये कुठलाही ब्राह्मणी प्रपंच नाही किंवा वैदिक विधी नाहीत. शिवपूजेची विशेषताच त्याचा साधेपणा आहे. त्यासाठी काहीही महागड्या जिन्नस लागत नाहीत. खंडोबाचा विवाह जेव्हा बानाईसोबत लावला गेला त्यावेळी अक्षता म्हणून मेंढ्यांच्या लेंड्या टाकण्यात आल्या. शिव नेहमी आपल्या चरित्रातून, शैलीतून साधेपणाचा आणि न्यूनतमवादाचा पुरस्कार करताना दिसतात.
जागरणात खंडोबाची पूजाविधी सुद्धा साधीच असते. गण देवी देवतांचे आवाहन, खंडोबाची महात्म्यपर गाणी आणि उलट रंगात खंडोबाची संसार कहाणी आणि याशिवाय आरती असं स्वरूप जागरणाचं असतं. कार्यक्रमाची सांगता ही खंडोबा आणि आदिशक्तीचं लग्न लावून होते. त्यासाठीच या समारंभाला जोंधळ्याच्या कडव्याचा मंडप केला जातो आणि गौरीहरासारखेच घट बसवले जातात, ज्यामध्ये खंडोबाचा आदिशक्ती सहित टाक बसवला जातो. लग्न सोहळा झाला की अनेक ठिकाणी ब्रह्ममुहूर्तावर लंगर तोडण्याची सुद्धा प्रथा आहे. जागरण गोंधळाची ओळख म्हणजे वाघ्या मुरळीचे बहारदार नृत्य, भराड्याची संभळ, हलगी आणि तेवढेच बुलंद तरीही आर्त असे त्याचे गायन. त्यात दिवटीला तेल घालायला बसवलेल्या दिवट्याची त्याला जागता ठेवण्यासाठी केलेली थट्टा मस्करी कार्यक्रमाला अधिक रंगत आणते. म्हणजे रात्रभर दिवटीला तेल जाळून एक प्रकारे अहोरात्र हवन चालते जागरणाच्या निमित्ताने. पण हल्ली लोकांना घाई असते. उच्चभ्रू सोसायटीमध्ये रात्रभर पार्टी करणाऱ्या, उशिरापर्यंत मोबाईल पाहत जागणाऱ्या लोकांना मात्र कधी काळी होणाऱ्या शेजारपाजारी धार्मिक कार्याच्या आवाजाने मात्र डिस्टर्ब होतं. त्यांना या आपल्या परंपरा मागासलेल्या वाटतात. त्यामुळं अहोरात्र जागरणाचा कार्यक्रम लोक आता तासातच उरकायला लागले आहेत. वाघे सुद्धा कमी वेळात जास्त पैसा मिळत असल्याने याचा पुरस्कार करताना दिसतात किंवा त्यांच्या अवास्तव बिदागीच्या मागणीमुळे सुद्धा भाविक आता जागरण करायला काचरतात. असेही आता हे लोक कलाकार जेमतेमच राहिलेले आहेत. जेजुरीला तर सर्रास सामूहिकरित्या आणि थोडक्यात जागरण करून देणाऱ्या गोंधळी पार्ट्या आहेत. पैसा आणि वेळ वाचवू पाहणारी मंडळी त्यांचे भक्ष्य आहेत. आपल्या उंबऱ्याच्या आत करावयाचा कुलाचार आता चव्हाट्यावर येत आहे आणि या कलेच्या आधारावरच पोट चालवणाऱ्या त्या गोंधळी मंडळींची सुद्धा ती मजबुरी असू शकते. आपल्या घरचा कार्यक्रम म्हणून थोडीशी मजा, मस्ती, एन्जॉयमेंट सुद्धा करायला हवीच, पण कार्याची मर्यादा सुद्धा सांभाळावी. अहोरात्र चालणाऱ्या जागरणात यजमान आणि पाहुण्यांना जागे ठेवण्याची जबाबदारी असते ती वाघ्याची. जागरण कार्यात नृत्याचा मान आहे तो मुरळीचाच, परंतु यजमान मंडळींचे, घरातील महिलांचेच हिडीस नाच, कार्यक्रमाला वाघ्याच्या मिश्किलींच्या ऐवजी वात्रट विनोद, मस्करी, मुरळीला सिनेमाच्या गाण्यांवर नाचायला आग्रह करणे, मद्यपान असे सर्व प्रकार या घरंदाज लोकांच्या सोहळ्याचे धिंडवडे काढत कुलाचाराचे पावित्र्य हिरवून घेत आहेत. त्यात पारंपरिक संगीत वाद्यांऐवजी ऑर्केस्ट्रा, सिंथेसायझरचा वापर सुद्धा अशोभनीय आहे.
फोक आख्यानसारखे कार्यक्रम सध्या खूप गाजत आहेत, ज्यामुळे एक प्रकारची संजीवनीच मिळत आहे या कलेला. पण खरंच हा स्टेजवर, टी व्हीवर किंवा सिनेमामध्ये पाहण्याचा विषय नाहीये, तर आपल्या वास्तूमध्ये त्या दैवी ऊर्जेचे स्वागत करण्याचा अट्टहास त्यामागे असावा. म्हणजे मग आपल्या कुळधर्माचाच फक्त नाही, तर लोककलेचा आणि त्या कलाकारांचा सुद्धा आदर बहुमान होईल. जागरण गोंधळ हे केवळ एक देवकार्य किंवा सोहळा नाहीये, तर एक अनुभव आहे. धर्माप्रती जागरूकता वाढवणारा आणि अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. बोला सदानंदाचा येळकोट, जय मल्हार, आई राजा उदे.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
बानाई नवरी झाली हळद लागली, हळद लागली या अंगाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली या देवाला.
बनाई नवरी झाली हळद लागली, हळद लागली या अंगाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली या देवाला.
बानाई नवरी झाली हळद लागली, हळद लागली या अंगाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली या देवाला.
बनाई नवरी झाली हळद लागली, हळद लागली या अंगाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली या देवाला.
तीत शुभ दिनाला श्रावणीच्या पुनवेला,
तीर्थ शुभ दिनाला श्रावणी त्या पुनवेला,
बानू नारी संगतीला लग्न चंदनपुराला.
बानू नारी संगतीला लग्न चंदनपुराला.
देव जेजुरीचा राजा दिसे पिवळा साधा पिवळा, देव जेजुरीचा राजा दिसे पिवळा साधा पिवळा.
बनाई नवरी झाली हळद लागली, हळद लागली या अंगाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली या देवाला.
बनाई नवरी झाली हळद.